श्वेतपद्मासना देवी श्वेतगन्धानुलेपना। अर्चिता मुनिभिः सर्वे ऋषिभिः स्तूयते सदा। एवं ध्यात्वा सदा देवीं वाञ्छितं लभते नरः। शुभ्र कमलाचे आसन असलेली ही देवी शुभ्र चंदनाचा लेप लावलेली असून सर्व ऋषींनी तिला पूजले आहे आणि तिचे नित्य स्तवनही केले आहे. ह्या देवीचे असे नित्य ध्यान केल्याने मानवाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सर्व इच्छित गोष्टी भक्त मिळवतो.